नमस्कार, Purva's Recipe Marathi तुम्हा सर्वांचं खूप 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 स्वागत. आज आपण मस्त चटकदार असे तडका दही तडका सँडविच तयार करणार आहोत. अतिशय सुंदर होतात, झटपट बनवून तयार होतात, घरच्याच साहित्यात बनवून तयार होतात. बघू शकाल रंग टेक्स्चर अतिशय सुरेख आलेला आहे. जरूर अशा पद्धतीने दही तडका सँडविच तुम्ही करून बघा, नक्कीच तुम्हाला आवडेल. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आवर्जून जाऊन सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यानंतर एक लाईक करायला विसरू नका. तर दही तडका सँडविच कसं करायचं पटकन सुरुवात करूयात. इथे एका बोलमध्ये साधारण तीन टेबलस्पून घट्ट दही मी घेतलेलं आहे. इथे काही भाज्या घेतलेल्या आहेत. तर इथे पानकोबी घेतलेली आहे, टोमॅटो आहे बारीक चिरलेला, सिमला मिरची, कांदा, बारीक चिरलेली हिरवी मिरची आणि आलं घेतलेलं आहे. भाज्या तुम्ही तुम्ही आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता किंवा भाज्या तुम्ही आवडीप्रमाणे घेऊ शकता. आता एक एक करून सर्व भाज्या यामध्ये घालून घेऊयात. मस्त अतिशय सुंदर होतं हे सँडविच चवीला, घरच्याच साहित्यात बनवून तयार होतं. अगदी सरळ साधी सोपी रेसिपी आहे. तर इथे सर्व भाज्या घालून घेतल्या की यामध्ये एक चमचाभर चिली फ्लेक्स घालायचे, त्यानंतर एक चमचाभरच मिक्स्ड हर्ब्स घालायचे, त्याने चव अतिशय सुंदर उतरते. त्यानंतर चवीनुसार यामध्ये मीठ घालायचं. मस्त आता हे सर्व मिश्रण ह्या भाज्या, दही आणि मिक्स्ड हर्ब्स, चिली फ्लेक्स आणि मीठ संपूर्ण एकजीव करून घेऊयात. बघू शकाल छान असं क्रीमी इथे आपलं हे मिश्रण बनवून तयार झालेलं आहे. अजिबातही कोणतंही मेयोनीज वगैरे तुम्हाला यामध्ये घालण्याची आवश्यकता नाही. बघू शकाल छान असं क्रीमी इथे हे मिश्रण बनवून तयार झालं. मस्त आता यावरती तडका देऊन घ्यायचा. तडका कढईमध्ये चमचाभर तेल गरम केलं, यामध्ये मोहरी घातली, अर्धा चमचा जिरं घातलं, चार ते पाच कढीपत्त्याची पानं घालायची आणि हा चुरचुरीत तडका आपल्याला ह्या मिश्रणावरती घालून घ्यायचा. वा, जबरदस्त, अतिशय सुंदर चव उतरते या तडक्याची. मिक्स करून घेऊयात व्यवस्थित. मस्त. तर इथे आपलं हे मिश्रण बनवून तयार झालेलं आहे, जे आपण सँडविचला लावून घेणार आहोत. मस्त असं क्रीमी छान असं हे मिश्रण बनवून तयार झालेलं आहे. आता काय करायचं, इथे आता मी व्हाईट ब्रेड घेतेय, तुम्ही ब्राऊन ब्रेड घेतले तरीसुद्धा चालणार आहे. तर दोन व्हाईट ब्रेड घेतले. आता हे जे आपण मिश्रण तयार करून घेतलेलं आहे हे एक हे मिश्रण एका आपल्याला एका ब्रेडवरती लावून घ्यायचं. हे बघा अशा पद्धतीने साधारण दोन ते तीन चमचे सफिशियंट होतं एका ब्रेडवरती लावण्यासाठी. हे बघा अशा पद्धतीने एका ब्रेडवरती मिश्रण लावून घेतलं आणि जी दुसरी ब्रेडची स्लाइस आहे ही आपल्याला यावरती ठेवून घ्यायची आहे. हे बघा अशा पद्धतीने.
मस्त. आता हे सँडविच आपण भाजायला घेऊयात. एक तर तुम्ही ग्रिल करू शकता किंवा तव्यामध्ये भाजू शकता. मी इथे तव्यामध्ये भाजून घेतेय. एक चमचाभर साजूक तूप तव्यावरती गरम होण्यासाठी ठेवलं. यामध्ये आता तूप छान गरम झालं की एक चमचाभर मोहरी घालायची. मोहरी छान तडतडू द्यायची. बघू शकाल मोहरी छान तडतडायला लागली की एक चमचाभर पांढरे तीळ यामध्ये घालायचे. मस्त. आणि पाच ते सहा कढीपत्त्याची पानं यामध्ये घालायची. अतिशय सुंदर चव उतरते हा तडका आपण जेव्हा करतो. आता ह्यावरती हे जे आपण ब्रेड व्यवस्थित भरून घेतलेलं आहे हे ठेवून घ्यायचं आणि दोन्ही बाजूने आलटून पलटून छान असं गोल्डन ब्राऊन कलरवरती भाजून घ्यायचं. आता एक साईड भाजून घेऊयात. एक साईड भाजून झाली की पलटवून घेऊयात. आहा, बघू शकाल काय सुंदर हे ब्रेड इथे दिसतंय आपलं आणि छान असं खरपूस भाजलं गेलेलं आहे आणि तडका बघू शकाल काय सुरेख दिसतोय त्यावरती. आता साईडने थोडंसं साजूक तूप घालून घेऊयात. तुम्ही बटरचा वापर केला तरीसुद्धा चालेल. दोन्ही साईडनी छान असं खरपूस भाजून घ्यायचं. पलटवून घेऊयात. वा, बघू शकाल छान असा गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे. मस्त दोन्ही साईडनी खरपूस हे ब्रेड छान भाजून घेतलेलं आहे. मस्त. तर इथे आपलं दही तडका सँडविच तयार झालेलं आहे. आता हे सॉगी होऊ नये म्हणून एका अशा पद्धतीच्या जाळीवरती काढून घ्यायचं. हे बघा काय सुरेख रंग आलेला आहे, बघू शकाल इथे तुम्ही. मस्त चटपटीत असं हे दही तडका सँडविच आपलं बनवून तयार झालेलं आहे, बघू शकाल. आता तुम्हाला मी कट देखील करून दाखवते. सुरीच्या साहाय्याने मधोमध अशा पद्धतीने कट करून घ्यायचं. इझिली कट होतं, काहीही त्रास होत नाही. मस्त बघू शकाल छान असं कट होतंय हे सँडविच आपलं. वा, जबरदस्त. आणि बघू शकाल काय सुरेख हे सँडविच दिसतंय. वा वा वा, अतिशय सुंदर होतं, झटपट बनवून तयार होतं. जरूर अशा पद्धतीने हे दही तडका सँडविच तुम्ही करून बघा, नक्कीच तुम्हाला आवडेल ह्याची खात्री आहे. भेटूया तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन कोऱ्या अशाच छान रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.